न्याय यात्रा आहे तिचा समारोप आहे, समारोपाची मोठी सभा होती आहे आणि म्हणून माननीय उद्धवजींना निमंत्रित करण्याकरता त्यांनी ठाण्याच्या रॅलीमध्ये यावं, त्याच पद्धतीनं त्यांनी चैत्यभूमीला उपस्थित राहावं आणि 17 तारखेच्या सभेला उपस्थित राहावं, हे निमंत्रित करण्याकरता म्हणून आज आम्ही सर्वजण भेटलेलो आहोत आणि त्यांनी त्या निमंत्रणाचा स्वीकार हा केलेला आहे.
जागा वाटपाची चर्चा देखील अंतिम टप्प्यात आहे, परंतु महाविकास आघाडीची बैठक होणार होती, परंतु सध्या बैठक होताना
नाही, बैठक असं नव्हतं ठरलेलं, बैठकीचं ठरलेलं नव्हतं माझ्या माहितीप्रमाणे, पण ठीक आहे, ती होऊ शकतं. जागा 2, 3, 4 जागेचा विषय आहे, चर्चेना विषय मार्गी लागू शकतात.
पण वंचित जे आहे ते अजून प्रश्न प्रलंबित आहे, वंचित येणार आहे की नाही?
बाळासाहेब बाळासाहेब बाळासाहेब
खरं म्हणजे त्या बाबतीत वंचितचे जे प्रमुख आहे माननीय बाळासाहेब आंबेडकर यांच्याबरोबर संवाद तर सुरू आहे, आमच्या नेते मंडळीचा संवाद सर्वांचा सुरू आहे आणि त्यांनी जे जागांच्या कोणत्या जागा पाहिजे या बाबतीत ते आम्हाला माहिती देणार होते, आम्ही वाट पाहतोय.
बाळासाहेब, महाविकास आघाडीतलं जागा वाटपात उत्तर पश्चिम ही मुंबई लोकसभा मतदारसंघ हा चर्चेचा विषय बनलाय.
Sanjay Nirupam इच्छुक आहे, त्या संदर्भात काही बोलणं झालंय का?
Sanjay Nirupam यांची तुम्ही प्रतिक्रिया ऐकली असेल, काय मत आहे?
प्रतिक्रिया.
कारण उद्धव ठाकरेंनी उमेदवार जाहीर केलेला आहे.
ठीक आहे, आमच्या आघाडीच्या अंतर्गत काही विषय आहेत त्यावर काही मी बोलू इच्छित नाही.
पण Sanjay Nirupam काँग्रेस सोडतील का असं वाटतंय का?
काल रवींद्र वायकर यांनी शिवसेनेच्या काल
उमेदवारीसाठी Sanjay Nirupam काँग्रेसची साथ सोडतील का असं?
असं होणार नाही, काँग्रेसचे काँग्रेसमध्येच राहतील, आघाडी म्हणून आम्ही राहू.
काल रवींद्र वायकर यांनी एकनाथ शिंदेच्या शिवसेनेत पक्षप्रवेश केला आणि त्यावेळी त्यांच्या स्टेजवरती मुख्यमंत्र्यांच्या समोर त्यांनी खंत बोलून दाखवली की विरोधकांना निधी मिळत नाहीये. ही अडचण सगळ्याच विरोधकांची आहे असं वाटतं.
आहे निधीच्या बाबतीतला खरं म्हणजे अपपर भाव ज्याला म्हणतात हा खूप मोठ्या प्रमाणावर झालेला ही वस्तुस्थिती आहे की सत्ताधाऱ्यांना निधी द्यायचा आणि विरोधक आहे त्यांना, मग ते आमदार असतील नगरसेवक असतील त्यांना निधी द्यायचा नाही, हे नवीनच पद्धत या राज्यामध्ये सुरू झालेली आहे. आणि निधी न देणं याच्यामध्ये राजकारण असं करू नये, कारण ते सर्वसामान्य बरोबर केलेलं राजकारण असतं. राजकारण हे असतात की आमदारांमध्ये असतं, पुढाऱ्यांमध्ये असतं, ते सर्वसामान्याबरोबर खेळू नये. परंतु आताचं हे सरकार हे सर्वसामान्याच्या जीवनाशी खेळ खेळतंय निधीच्या माध्यमातून.
सर,
बाळासाहेब, एक
हिंदी में बताइए, हिंदी
जागा वाटप कधी
प्रश्न
में प्लीज यार.
फायनल?
आहे बाळासाहेब.